नमस्कार, मी सविता तोत्रे. तर मैत्रिणींनो, आता रात्रीचे साडेबारा वाजले तर बरोबर ना नितीन? साडेबाराच वाजलेत ना? हे बघा, आता बरोबर साडेबारा वाजले तर आणि आत्ताशी आमचे झाले जेवण. जेवण नितीन इकडे बसलाय. हे बघा, बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही डेली रुटीन दाखवा, जसा असेल तसा राडा असू द्या पण तुम्ही डेली सगळं दाखवा. तर आता मी नवीन सुरुवात करते, आजपासून व्हिडिओ येतील. तर चला म्हणलं आजपासूनच सुरुवात करावा. तर आज आहे बुधवार, तर मी गेले होते बुधवारच्या बाजारामध्ये, ब्लाऊज कटिंग केले, स्टिचिंग केले काही, आणि त्याच्यानंतर मग कोणी कस्टमर येतात जातात, त्याच्यानंतर चहा पाणी झालं, परत स्वयंपाक झाला आणि मग मी गेले बाजारामध्ये. कारण लेट गेले, सगळे लोक बाजार घेऊन घरी येत होते आणि मी चालले होते. तर कारण भाजीला वगैरे काहीच राहिलं नव्हतं, तर भाजीपाला घेऊन आले आणि खूप भाजीपाला महाग आहे. तर आता एवढ्यामध्ये जेवण झालेत, साडेबारा वाजले जेवस तर तुम्हाला खोटे वाटन म्हणलं चला आता तो सगळ्या ताईंच्या म्हणणं आहे की ताई तुम्ही डेली रुटीन दाखवा आम्हाला, डेली जे काम करतात ते दाखवा आम्हाला, आम्हाला आवडत बघायला, तर त्याच्यासाठी दाखवले आता मी. तर साडेबारा वाजलेत रात्रीचे आणि आताशी आमचे झाले जेवण. अजून झाडू मारायचंय, भांड्यांचा पसारा पडलाय, भांडे आता जमा केलेत आणि जेवण बनवलेला गॅस पण मी साफ नाही केला. हे बघा, किचनवर सगळा पसारा आहे, आता हे आवरायचंय. त्याच्यानंतर हे फिल्टर आहे, त्याला दोन दिवसाला घासलं ना तरी पण हे पाण्यात म्हणजे जेव्हा हे ओव्हरफ्लो होतं, याच्यात वर पाणी टाकलं की मुलांकडून जास्त पाणी झालं की याला परत डाग पडतात. नाही तर तुम्ही म्हणता ताई किती खराब झाले हे, खराब नाही, अं, हे फिल्टर आहे. हे बघा, मी हे उलट मांडले झाकण आता, कारण याच्यावरती हे मग वगैरे ठेवलंय पाण्याचं. आणि आता जेवण करून हे बघा जेवणाची भांडी आणि आता जेवलेली भांडी, तर हे घासायचे, साफ करायचे. तर तर म्हणजे रोज झोपूस तर दोन अडीच वाजते तर. आणि जर त्याच्यात परत कोणाचं ब्लाऊज सकाळी द्यायचं असेल तर मग नाईट करायला लागते. तुम्हाला तर माहितच आहे की डे नाईट चालतं. पण मी आता सध्या काहीच दाखवलं नाही, कारण तुम्हाला जसं मी म्हणलं लाईव्ह आले होते तेव्हा की घरात धूळ होती, खूप पसारा होता, हे भिंतीचं काम केलं. तर ज्या ताईंनी लाईव्ह बघितलं नाही त्यांच्यासाठी दाखवते. ह्या भिंतीला तडा गेला होता, बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की काय झालं काय झालं, तर त्याचं रिपेअरिंग केलंय, त्याच्यामुळे घरात सगळी धूळ होती आणि काही छोटे मोठे काम होते. म्हणजे बघा इकडं ना एकच ह्या बाजूला बल्ब होता, ह्या बाजूला, तर इथं मी ना एक ट्यूबलाईट लावून घेतली, कारण आता जो उजड आहे तो फक्त ट्यूबलाईटचा आहे. आणि ज्यावेळेस मला ब्लाऊज शिवायचे असते त्याच्यासाठी अं, इथं कनेक्शन नव्हतं, म्हणजे कनेक्शन होतं पण त्याला मी झिरो बल्ब लावलेला होता आणि नंतर तो झिरो बल्ब काढून त्याच्यावरून मी देवाचं कनेक्शन केलं होतं. हे बघा हे, तर आता मी त्याच्यात बदल केलाय. हे बघा इथं मोठा बल्ब लावलाय, त्याने काय होतं की उजड भरपूर पडतो, रात्रीचं मला ब्लाऊज शिवायला काही प्रॉब्लेम येत नाही. नितीन हेच बटन आहे ना, हे बघा, तर याचा उजड असा आहे, एवढा प्रकाश आहे आणि याचा त्रास होतो ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस ठीक आहे, पण असं कंटिन्यू लावून नाही ठेवू शकत, कारण डोळ्यांना त्रास होतो, डोळ्यातून पाणी येतं. त्याच्यामुळे मग म्हणलं चला एक ट्यूबलाईट लावून घ्यावा. तर हे ट्यूबलाईटचं कनेक्शन केलं ह्या बाजूला आणि ह्या बाजूला बल्ब लावून घेतला. त्या बल्ब मधूनच बघा ही छोटीशी फिटिंग केली आणि ह्या बाजूला एक छोटस बोर्ड बसवलंय आणि त्याच्यातूनच ते देवाचं कनेक्शन घेतलं आणि तिथं वायफाय म्हणजे कारण वन जी बी नेट ते पुरत नाही व्हिडिओ टाकण्यासाठी आणि आपल्याकडे टीव्ही वगैरे काही नाहीये. हे बघा ही टीव्हीची भिंत आहे, ही रिकामीच आहे. नाही तर तुम्ही म्हणता टीव्ही असेल पण दाखवीत नाहीत ताई. तर हे बघा इकडं हे टीव्हीचं साठी कनेक्शन आहे, म्हणजे पहिलंच आहे हे. आणि हे ते सगळ्या घरातलं कनेक्शनचं बोर्ड आहे. हे बघा बघू शकता तुम्ही. तर ही टीव्ही लावायची जागा आहे, म्हणजे ही भिंत आहे ती टीव्ही साठी आहे. तर आमच्याकडे टीव्ही नाहीये. तर बघा आजकालच्या जमान्यामध्ये कोणाकडे टीव्ही नाही असं आहे का? पण नाहीये, जे आहे ते रिअल दाखवते, कारण बऱ्याच ताईंचं म्हणणं होतं की रिअल दाखवा. आणि जी आपल्या किचनमध्ये वॉशिंग मशीन होती ठेवलेली आणि फ्रीज आहे ते पण तुम्ही बघितलं होतं की हे बघा, त्याच्यामुळे माझे व्हिडिओ आले नाहीत कारण बरेचसे मी कामं केले. हे बघा हे इथं बोर्ड कनेक्शन केलं होतं कारण इथं फ्रीज ठेवलं होतं आणि काय व्हायचं इथून किचन मध्ये जायला मला जागा नव्हती, कारण ते एकदम असं जवळ येत होतं फ्रीज. आणि मग मी जर उभा असले तर मुलांना पाणी घ्यायला किंवा दुसरं कोणी लेडीज आली माझ्याकडं तर समजा आपण एखादी वस्तू सांगितली त्यांना किंवा कोणी पाहुणे आले माझ्याकडं तर प्रॉब्लेम यायचा इकडं जायला किचन मध्ये. तर त्याच्यामुळं म्हटलं चला. आणि माझे मिस्टर तोत्रे ते इथं बसायचे ह्या जागेवर आल्याच्या नंतर, तर त्या फ्रीजला म्हणजे धक्का लागायचा किंवा इथं ते बसल्यानंतर आम्हाला इकडं बेडरूम मध्ये जायला एंट्री राहत नव्हती आणि मग ते मला असं खूप अडचण होत होती. तर मग मी इथून फ्रीज काढलं, ही जागा आता मोकळी झाली आणि ते फ्रीज ते मी हे बघा ह्या बाजूला लावले. इथं वॉशिंग मशीन ठेवलेली होती अगोदर, तुम्ही पण बघितली होती व्हिडिओमध्ये. तर इथं आता फ्रीज लावलं आणि इथलची वॉशिंग मशीन काढली. हे बघा हे जे बोर्ड आहे हे एक नवीन केलं कनेक्शन, तर हे असं फिरवले वरून इकडं, तर हे ह्या बाजूला होतं, ह्या भिंतीला, ह्या भिंतीच्या ह्या बाजूला. आता इथं मी पिशव्या अडकवल्यात, तर इथं होतं हे कनेक्शन ह्या बाजूला, तर इकडचं इकडं चेंज करून घेतलं, फिरवलं आणि इथं आता मस्त फ्रीज राहिलाय, खिडकी पण उघडता येते, म्हणजे मला बाहेर पण कपडे वगैरे वाळायला घालायचे म्हटलं तर हे बघा मग मला इकडे जायला यायला पण जागा राहिली. तर हे काम केलं आणि परत सगळे भांडे कुंडे सगळं मला परत साफ करायला लागलं. हे बघा इकडे हे वर भांडे आहेत ते, हे बघा इकडे आहेत काय भांडे, हे सगळं म्हणजे पूर्ण धुळीने भरलं होतं, हे सगळं आता साफ झाले. आता राहिले फक्त पडदे धुवायचे. आणि बेडरूम मध्ये पण बदल केलाय. तर आता इकडे सगळे झोपले तर, पण हे बघा ह्या बाजूला ही जी खिडकी होती इकडे पडदे लावलेले, कपाट आहेत हे इथे लावले दोन्ही लाईनीत. आणि ह्या बाजूला आहे ना, ह्या बाजूला आधी कपाट होते ह्या बाजूला, आणि बेड आहे तो ह्या बाजूला होता, इकडे असा बेड बेड टाकलेला होता. म्हणजे इकडे आता ही मुलांनी सामान आणून ठेवले, तर असं होतं. तर आता चेंज केले जरा, म्हणजे साफ करून झाले सगळं बेडरूम, किचन. घरात खूप अजून तरी पसारा आहे, काही आवरायचं आहे, वरचा जो माळा आहे तो पण साफ करायचा आहे, पण आता ते सगळं नंतर करणार आहे. आणि हे बघा हा जो पसारा आहे सगळा, हे नितीन बसलाय, खरे नितीन, नितीन बसलाय शांत, कारण आमच्याकडे टीव्ही वगैरे काहीच नाहीये, तर टीव्ही वगैरे बघतील मुलं तर टाइमपास काहीच नाही, तर त्याच्यामुळे मग थोडंफार मोबाईलच बघतात. आणि हा जो पसारा आहे तर हा सगळा मी आता काढलाय, तुम्हाला दुपारी लाईव्ह मध्ये पण दाखवलंय की आता मी कामाला सुरुवात केली आहे. बऱ्याच ताईंचे पॅटर्न साठी फोन येत आहे, मेसेज येत आहे. ज्या ताईंनी लाईव्ह बघितलंय त्यांना समजलं, लाईव्ह संपल्यानंतर लगेच एका ताईचा कॉल आला होता की ताई मी लाईव्ह बघितलं तुमचं आणि माझे पॅटर्न कधी देता, तर म्हटलं थांबा जरा, आता सुरुवात केली कामाला, टेन्शन घेऊ नका, सगळ्याला मिळतील पॅटर्न. आम्ही परत असं म्हणजे विचार केलेला की ही मशीन आहे ती इकडे ठेवायची, काही काही बदल करायचा, पण नाही शक्य होत. इथे एक मशीन ठेवली आहे कोपऱ्यात, त्याच्या बाजूला हा लावलाय आणि इकडे दरवाजाच्या बाजूला मोकळी जागा राहिली. आणि ह्या टीव्हीचा जो कोपरा आहे इथं हा टेबल ठेवलाय, म्हणजे मला कटिंग वगैरे करायला बरं पडेल, पॅटर्न कटिंग करायला पण आणि ब्लाऊज कटिंग करायला. आणि एक मशीन आहे ते इथं ठेवली, कारण आता ह्याच्यासाठी काय होतंय माहितीये का, ही मशीन इथे व्हिडिओ पण चांगले येतात आणि मला जरा इथं कम्फर्टेबल वाटतंय. आणि त्याच्यामध्ये मेन म्हणजे बोर्ड दुसरं जोडायची गरज पडत नाही. ही वायर आहे जी बोर्डाची, हे बघा, तर ही मी अशी इथं किचन मध्ये इथं खोचली पिन, तर त्याच्यामुळे मग मला हे जरा बरं पडतं, एका साईडला कोणी त्याच्यात त्या बोर्डामध्ये अडकत वगैरे नाही. उद्या सकाळी दोन ब्लाऊज द्यायचे, तर ते पण लग्नाचे ब्लाऊज आहेत, मी कटिंग करून ठेवलेत. आता ते तुम्ही म्हणता खरंच कटिंग केले का नाही केले, तर हे बघा हे कटिंग केले ब्लाऊज. हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे, तर हा आहे तीस साईजचा. हा कटोरी ब्लाऊज आहे, हा पण तीस साईजचा आहे. आणि हा एक प्रिन्स कट ब्लाऊज आहे, हा पण तीस साईजचा आहे. तर हे मी तीन ब्लाऊज लाईव्ह आले होते त्याच्या अगोदर मी कटिंग करायला घेतले होते, ते कटिंग केले तीन ब्लाऊज. तर मला हे उद्या द्यायचे. तर तर तुम्हाला रील्स मध्ये तर बघायला मिळतातच, पण आता मी रील्स पण टाकणार आणि मोठे व्हिडिओ पण येतील आपले. तर मैत्रिणींनो चला आता पावणे एक झालाय, पंधरा मिनिटे गेलेत आपले बोलता बोलता, व्हिडिओ पण खूप मोठे होतात. तर तुम्हाला आता नेहमी जसं तुम्ही म्हणलात तसे तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. डेली रुटीन पण बघायला मिळेल, मी काय काम करते, कसं करते, कधी उठते, कधी झोपते, ते सगळं आता मी डेली टाकणार आहे. काय नितीन मदत करणार ना मला?
हा.
हा, कारण बरेच ताई म्हणतात की काय नितीन पण दिसत नाही कुठं, काय भानगडे, व्हिडिओ पण येत नाहीत.
कारण
हा, तर नितीनला मी पण बोलते की नितीन आपण आता परत चालू करूया ब्लॉग, है ना, सगळंच ब्लाऊज कटिंग स्टिचिंग, कारण नितीन शिवाय शक्य नाही व्हिडिओ बनवणं आणि खूप घरात पसारा राडा होता. तर तुम्ही जसं म्हणलात, एका ताईने मला कमेंट केलेली की ताई आपली ही लक्ष्मी आहे, जे आपल्या घाण आहे घरामध्ये किंवा जो अडचण वाटते, पसारा वाटते, तर ही आपली लक्ष्मी लक्ष्मी तर खरंच लक्ष्मी आहे, तिच्यामुळेच आपलं घर चालतं, त्याच्यावरच आपलं पोट भरतं. तर असाच तुमचा सपोर्ट राहू दे तुमच्या ताईला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर फेसबुकला व्हिडिओ बघत असताना तर फॉलो करा, युट्यूबला बघत असताना तर सबस्क्राईब करा चॅनल, इंस्टाग्रामला बघत असताना तर फॉलो करा. तर इंस्टाग्राम I D आहे आपली सविता तोत्रे झिरो नाईन आणि फेसबुकला जी आपली I D आहे ती आहे Savita t fashion आणि युट्यूबला बघताय तर Savita t fashion आहे का नाही. तर काय सांगशील, खूप दिवसांनी नितीन येतो व्हिडिओ मध्ये.
उद्यापासून आहे व्हिडिओमध्ये. Like, share, comment.
done, नक्कीच. तर चला मैत्रिणींनो, भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. चला बाय बाय.